त्या शाळेमध्ये वाबळेवाडीच्या पार्श्वभूमीनंतर ज्यावेळेस मी तिथं गेलो होतो, 3 मुलं आणि एक दुर्गम भागातली अतिशय दयनीय अवस्था असलेली शाळा, म्हणजे आमच्यासाठी एक चॅलेंज पण होतं, संधी पण होती. इस्रोची टीम आमच्या मुलांसोबत काम करते.
वा.
की एक क्यूब सॅट बनवलेला होता, सॅटेलाइट थोडक्यात, आणि तो प्रत्यक्ष 2027ला जो इस्रोचा प्रोग्राम आहे की तो लॉन्चिंग होणार, तर लॉन्चिंग होणारा सॅटेलाइट क्यूबच्या आकाराचा तो मुलांनी बनवला. विजय भटकर सरांचा आपण उल्लेख केला, त्यांनी त्या मुलांसोबत 2-3 तास घालवले. आम्हाला वाटलं होतं की सरकारी शाळा म्हणून किंवा छोटी एका गावातली शाळा म्हणून कदाचित आपण दुर्लक्षित राहू, पण हरकत नाही. तर असंही झालं तरी आपण कुठपर्यंत आहोत, अजून आपल्याला काय केलं पाहिजे होतं, हे तरी आपल्याला समजून जाईल. मग तिथं जगभरातून कदाचित लाखो शाळा त्याच्यामध्ये सहभागी होतात आणि मग टप्प्याटप्प्यावर फिल्टर होत जातात. शेवट 100 शाळांना वगैरे मुलाखतीसाठी बोलवलं जातं. त्यानंतर त्या 100मधून टॉप 10 काढले जातात आणि टॉप 10मधून पुन्हा एक टॉप अशी शाळा, असा हा साधारण त्या स्पर्धेचा प्रवास आहे. 2 आठवड्यापूर्वी त्यांच्याकडून एक मेल आला आम्हाला आणि वाचून आनंदाचा धक्का बसला. त्याच्यामध्ये लिहिलेलं होतं की आपल्या शाळेची निवड जगातल्या टॉप 10 शाळांमध्ये करण्यात आलेली आहे.
वा वा.
आता टॉप 10ला येईपर्यंत आम्ही आमच्या कामावर पोहोचलोय, पण पब्लिक वोटिंग वगैरे आम्ही खेडेगावात काम करणारी माणसं, आमचा कितीसा संपर्क असणार आणि आम्हाला ते कसं शक्य होणार हा प्रश्नच राहतो. लोकसहभागातून शाळा विकास ह्या कॅटेगरीमध्ये एकमेव शाळा ही भारतातली की टॉप 10मध्ये निवडली गेलेली. एक सरकारी शाळेची क्षमता काय असते हे एक याच्यामधून आपल्याला दिसून येईल. आणि सरकारी शाळेने ठरवलं आणि ग्रामस्थ, शिक्षक, प्रशासन यांनी जर मिळून काम केलं तर सरकारी शाळा कुठपर्यंत जाऊ शकते हा एक आता रोडमॅप तयार झाला.
नमस्कार, मी Rahul Shinde आणि आपण पाहत आहात eduvarta. वाबळेवाडी हे नाव शिक्षण क्षेत्रात जो काम करतो त्याला सुपरिचित आहे. वाबळेवाडी या शाळेने केवळ महाराष्ट्राच्याच नाही, भारताच्याच नाही, तर जगाच्या नकाशावर आपलं स्वतंत्र असं अस्तित्व निर्माण केलं. या शाळेनंतर दुसऱ्या एका शाळेत या शाळेचे घडवणूक करणारे, ही शाळा उभी करणारे ware guruji दुसऱ्या एका शाळेत गेले. असं म्हणतात की एखाद्या ठिकाणी गेलं आणि त्या गोष्टीला एखादा परिस्पर्श झाला तर त्याचं सोनं होतं. असंच jalindarnagar येथील शाळेचं सोनं झालं.
कनेरसर जवळील जालिंदरनगर येथील शाळेची वर्ल्ड बेस्ट 10 स्कूलसाठी निवड झालेली आहे. T4 education ही जागतिक स्तरावर शिक्षण क्षेत्रात काम करणारी संस्था. या संस्थेने जालिंदरनगर या शाळेची पहिल्या 10 शाळांमध्ये निवड केली आहे आणि ही शाळा भारतातील एकमेव शाळा आहे. याच शाळेविषयी सर्वप्रथम एज्युवार्ताने स्वतंत्र असा व्हिडिओ प्रसिद्ध केला होता. आता याच शाळेचं नाव पुन्हा एकदा चर्चेत आलेलं आहे. या शाळेविषयी अधिक जाणून घेण्यासाठी आज आपण पुन्हा एकदा वारे गुरुजी यांच्याशी संवाद साधणार आहोत. सर नमस्कार, स्वागत आहे तुमचं एज्युवार्तामध्ये.
नमस्ते. नमस्ते नमस्ते.
तुम्ही जे काही काम केलेलं आहे शिक्षण क्षेत्रात ते वाखाणण्याजोगं आहे आणि याची दखल महाराष्ट्राने नाही, देशाने नाही, तर आता जगाने घेतलेली आहे आणि जगातील पहिल्या 10 शाळांमध्ये आपली जालिंदरनगरची शाळा आलेली आहे. या सगळ्या प्रक्रियेमध्ये आपण नेमकं काय केलं, T4 education ही संस्था काय करते आणि या संस्थेने आपली पहिल्या 10 शाळांसाठी निवड कशी केली याबद्दल काय सांगाल?
जी, मागच्या वर्षी साधारण दिवाळीच्या दरम्यान <clears throat> सहज काही बातम्या पाहत असताना ऑनलाईन एक बातमी मला पाहायला मिळाली होती की ती दिल्लीची रायन इंटरनॅशनल स्कूल नावाची जी एक खाजगी शाळा आहे मोठी, तर ती ह्या स्पर्धेमध्ये उतरली होती आणि ती टॉप 10मध्ये आलेली होती. थोडीशी उत्सुकता माझी जागी झाली आणि मी सविस्तर ती बातमी पाहिली आणि ह्या संस्थेबद्दल त्या बातमीमध्ये एक लिंक होती, त्या लिंकवरून मी संस्थेची माहिती घेतली आणि मग थोडासा त्याचा पूर्व इतिहास वगैरे पाहिला आणि <clears throat> ही शाळा मग कशा पद्धतीने वर्ल्ड वाईड कॉम्पिटिशन ऑर्गनाईज करते, त्याच्यामध्ये सर्वोत्तम शाळा निवडल्या जातात आणि असं करणारी माझ्या माहितीनुसार एकमेव संस्था आहे जगातली की जी जागतिक पातळीवर चांगल्या शाळांची निवड करून त्याला बक्षीसपात्र म्हणून करते. मग जालिंदरनगर शाळेमध्ये चांगलं काम आम्ही करत होतो, वाबळेवाडीमध्ये चांगलं काम आम्ही उभं केलं होतं. पण साधारण होतं काय, सरकारी शाळा म्हटलं की कुठंतरी त्याला कनिष्ठ समजलं जातं आणि कनिष्ठ समजल्यामुळं मग खाजगी शाळा, मग त्यानंतर कुठंतरी सरकारी शाळा. आम्ही सरकारी शाळेत चांगलं काम करत होतो, मग आम्हाला म्हणजे आपल्याच माध्यमातून त्याची दखल राज्यात, देशात घेतली गेली, पण सरकारी शाळा म्हणून घेतली गेली. एक मनामध्ये असं आलं की आपण <clears throat> कधीतरी असं इंटरनॅशनली आपण कुठे आहेत हे पाहू शकतो का, किंवा खाजगी शाळांच्या स्पर्धेमध्ये जाऊन तिथं आपण कुठपर्यंत टिकतो आणि जातो पुढे हे आपण पाहू शकतो का? हा विचार मनात आल्यावर आम्ही त्याच्या डेट्स वगैरे पाहिल्या की अर्ज कधीपर्यंत भरायचा आहे आणि मग त्या पद्धतीने आम्ही साधारण त्या तारखेनुसार आम्ही अर्ज भरला. त्याच्यासाठी पार्टिसिपेशन केलं आमच्या शाळेचं. शाळेचं पार्टिसिपेशन झाल्यानंतर आपल्याला मग तिथं जगभरातून कदाचित लाखो शाळा त्याच्यामध्ये सहभागी होतात आणि मग टप्प्याटप्प्यावर फिल्टर होत जातात. शेवट 100 शाळांना वगैरे मुलाखतीसाठी बोलवलं जातं. त्यानंतर त्या 100मधून टॉप 10 काढले जातात आणि टॉप 10मधून पुन्हा एक टॉप अशी शाळा, असा हा साधारण त्या स्पर्धेचा प्रवास आहे. आम्हाला वाटलं होतं की सरकारी शाळा म्हणून किंवा छोटी एका गावातली शाळा म्हणून कदाचित आपण दुर्लक्षित राहू, पण हरकत नाही. <clears throat> जर तर असंही झालं तरी आपण कुठपर्यंत आहोत, अजून आपल्याला काय केलं पाहिजे होतं हे तरी आपल्याला समजून जाईल, असा एक आमचा त्याबद्दलचा विचार होता. मग पण टप्प्याटप्प्याने आम्ही प्रत्येक फिल्टरमधून पुढेच जात राहिलो आणि तो आमच्यासाठी फार महत्त्वाचा आणि आनंदाचा दिवस होता की आम्ही मुलाखतीसाठी सुद्धा पात्र ठरलो. अर्जेंटिनामधून आमची ऑनलाईन मुलाखत घेतली गेली. बाकीचे सगळे पुरावे, बातम्या, सोशल मीडियावर आलेल्या काही गोष्टी, ह्या सगळ्या गोष्टी त्यांनी तपासून पाहिल्या. त्यांची इथली जी टीम आहे त्यांच्याकडूनही काही सर्वे केला गेला आमच्या अपरोक्ष. आणि त्यानंतर हा मुलाखती झाल्यानंतर साधारण मागच्या आठवड्यामध्ये, 2 आठवड्यापूर्वी त्यांच्याकडून एक मेल आला आम्हाला आणि वाचून आनंदाचा धक्का बसला. त्याच्यामध्ये लिहिलेलं होतं की आपल्या शाळेची निवड जगातल्या टॉप 10 शाळांमध्ये करण्यात आलेली आहे.
वा वा.
आमच्यासाठी फार मोठी गोष्ट होती की एक सरकारी शाळा, <clears throat> खेड्यातली शाळा, अगदी दुर्गम भागातली शाळा आणि ह्याच्यामध्ये आपण टॉप 10ला येतोय, तर म्हणजे ही गोष्ट फार म्हणजे त्याच्यावर आपण अशी मनस्थिती होते ना आपली, द्विधा मनस्थिती, की काय प्रतिक्रिया द्यायची याच्यावर, असं आमचंही सगळ्यांचं झालं होतं. मी, आमचे सहकारी शिक्षक आणि आमच्यासोबत काम करणारे जी व्हॉलंटियर शिक्षक आहेत मुलं, मग त्या सगळ्यांनाच तो फार आनंदाचा फार मोठा म्हणजे विषय होता आमच्या सगळ्यांसाठीच तो. आणि मग त्यानंतर 18 जूनला त्या शाळेचं टॉप 10चं ऑफिशियल डिक्लरेशन झालंय. आता याच्यानंतर 18 जून ते 5 जुलै ह्या दरम्यान त्याचं टॉपला किंवा नंबर 1 होण्यासाठी पब्लिक वोटिंग हा एक क्रायटेरिया आला आहे त्याच्यामध्ये नवीन. आता टॉप 10ला येईपर्यंत आम्ही आमच्या कामावर पोहोचलोय, पण पब्लिक वोटिंग वगैरे आम्ही खेडेगावात काम करणारी माणसं, आमचा कितीसा संपर्क असणार आणि आम्हाला ते कसं शक्य होणार हा प्रश्नच राहतो. पण आम्ही आमच्या कामामुळं किंवा आम्ही आमच्या रात्रंदिवस केलेल्या प्रामाणिक कामाच्या बळावर आपल्या देशाचं प्रतिनिधित्व करताना आम्हाला तो फार आनंदाचा आणि अभिमानाचा विषय आहे की आम्ही त्याला जगात टॉप 10मध्ये आणू शकलो. पण इथून पुढच्या काळामध्ये त्याला पब्लिक वोटिंग, मेल, ज्याच्याकडे मेल ID आहे तो याच्यासाठी वोटिंग करू शकतो. तर अशा पद्धतीने आता पुढचा क्रायटेरिया आहे. आणि मला असं वाटतं की आत्तापर्यंत आपण इथपर्यंत आलेलो आहोत आणि पुढेही नंबर 1 राहण्यासाठी नक्कीच आमच्या बाजूने आम्ही प्रयत्न करतोयच, पण पब्लिक वोटिंगसाठी आपल्या सगळ्यांची त्या कामामध्ये आम्हाला सहकार्य अपेक्षित आहे आणि ते लागणार आहे सहकार्य. आणि मला असं वाटतं की सरकारी शाळा पहिल्यांदा ह्या स्पर्धेमध्ये सहभागी झालेली आणि पहिल्यांदाच सरकारी शाळा सहभागी होऊन ती जगामध्ये टॉप 10पर्यंत आलेली. एकतर आपल्या महाराष्ट्राची शाळा आहे, भारतातली शाळा आहे आणि भारतातली ह्या कॅटेगरीमध्ये लोकसहभागातून शाळा विकास ह्या कॅटेगरीमध्ये एकमेव शाळा आहे ही भारतातली की ज्या याच्यामध्ये टॉप 10मध्ये निवडली गेलेली. तर ह्या सगळ्या गोष्टींचा आपल्या सगळ्यांना तर अभिमान असणारच, पण एक महत्त्वाची गोष्ट याच्यामध्ये अशी घडणार आहे की सरकारी शाळांचा आत्मविश्वास आपल्याला परत मिळवून देण्यासाठी ही गोष्ट आपल्याला फार आपण जसं म्हणतो की योग्य वेळी योग्य गोष्टी घडणं, तसा हा कदाचित प्रकार आहे की थोडासा आत्मविश्वास डळमळीत असण्याच्या या काळामध्ये जर अशा प्रकारे आपली शाळा जगामध्ये नंबर 1 होऊ शकली तर मला वाटतं की सरकारी शाळांना आणि शिक्षकांना एक आत्मविश्वास असा येईल, एक सरकारी शाळेची क्षमता काय असते हे एक याच्यामधून आपल्याला दिसून येईल. आणि सरकारी शाळेने ठरवलं आणि ग्रामस्थ, शिक्षक, प्रशासन यांनी जर मिळून काम केलं तर सरकारी शाळा कुठपर्यंत जाऊ शकते हा एक आता रोडमॅप तयार झाला आणि तो ह्या निमित्ताने झालेला आहे. आणि ह्याला कुठं ना कुठं तो कॉन्फिडन्स येऊन ज्यावेळेस सरकारी व्यवस्थेतल्या शाळा खूप चांगल्या पद्धतीने काम करायला सुरुवात होईल, आम्हालाही या गोष्टीचा निश्चितच आनंद होईल की यासाठी कुठंतरी आपण खारीचा वाटा उचललाय आणि कारणीभूत आहोत. आपल्या सगळ्यांच्या सहकार्याची मात्र याच्यासाठी निश्चितच आवश्यकता असणार आहे.
महाराष्ट्रातील अनेक शाळा विद्यार्थी नाहीत म्हणून बंद पडण्याच्या स्थितीत आहेत.
आणि या शाळा पटसंख्या कमी असल्यामुळे पुढील काळात बंदही पडू शकतील. त्या संदर्भात सध्या अनेक शिक्षक संघटना, मुख्याध्यापक संघटना शासनाबरोबर संघर्ष करत आहेत. जालिंदरनगरची शाळा ही बंद पडणाऱ्या शाळांमधीलच एक होती. त्या बंद पडणाऱ्या यादींमधील एक शाळा म्हणून जालिंदरनगरचं नाव होतं, पण हीच शाळा आज जवळजवळ 120 ते 150 विद्यार्थी घेऊन पुढे जात आहे आणि या शाळेची निवड जगातील 10 शाळांमध्ये झालेली आहे. म्हणजे एखाद्या शिक्षकाने, त्या गावातील लोकांनी आणि शिक्षण क्षेत्राविषयी आपुलकी आदर असणाऱ्या व्यक्तीने, लोकसमूहाने ठरवलं तर ते काय होऊ शकतं याचं हे मूर्त उदाहरण आहे. सर, जालिंदरनगरची शाळा ही पहिल्या 10 पर्यंत येते. असं काय या शाळेमध्ये गेल्या काही कालावधीमध्ये घडलं की तिची दखल वर्ल्ड बेस्ट 10 स्कूलसाठी झालेली आहे?
जी, ह्या शाळेमध्ये आम्ही सुरुवातीपासून प्रयत्न असा केला होता. खरं तर तुम्ही साक्षीदार आहेत त्या सगळ्या प्रवासाचे, की अगदी सुरुवातीच्याच काळात तुम्ही तिथं आलेला होतात आणि तुम्ही तेव्हापासून त्या सगळ्या <clears throat> प्रवासाचे सोबत आहात. त्या शाळेमध्ये वाबळेवाडीच्या पार्श्वभूमीनंतर ज्यावेळेस मी तिथं गेलो होतो, 3 मुलं आणि एक दुर्गम भागातली अतिशय दयनीय अवस्था असलेली शाळा, म्हणजे आमच्यासाठी एक चॅलेंज पण होतं, संधी पण होती. अर्थात त्याच्याकडे चॅलेंज किंवा बाकीच्या कुठल्या गोष्टी म्हणून न पाहता त्याच्याकडे संधी म्हणून पाहिलं आम्ही. तर वाबळेवाडी जर उभी राहू शकते आणि मग तिकडे गेल्यानंतर ती शाळा उभी नाही राहील तर वाबळेवाडी अपवाद होता म्हणून सिद्ध होईल किंवा अपघात होता म्हणून सिद्ध होईल. तर त्याच्या साठी आम्हाला ते काम करायचंच होतं. ते उभं करणं हे आमचं ध्येय होतं असं म्हटलं तरी चालेल. दुसरी गोष्ट अशी की ज्या पार्श्वभूमीवर मी तिकडे गेलोय त्या पार्श्वभूमीवर एक शाळा उभी, आणखी एक शाळा उभी करून तिला आंतरराष्ट्रीय दर्जाची करून जे काही आमच्या बाजूने उत्तर देणं म्हणतो आपण त्याला, ते उत्तर पण द्यायचंच होतं. आणि पुन्हा ज्या कारणामुळं वाबळेवाडीकडं आक्षेपाच्या गोष्टी बोलल्या गेल्या होत्या, लोकसहभाग, त्या लोकसहभागाच्या सिस्टीमला सोबत घेऊनच आम्हाला ही शाळा उभी करायची होती आणि आम्ही ती केली. तुम्ही त्या <clears throat> आमचीच एक बातमी कव्हर करताना त्याच्यात लिहिलं होतं, जे माझं स्टेटमेंट होतं की शिक्षक म्हणून मला जे करायला पाहिजे ते मी करीत राहणार. वाबळेवाडीसारखी जालिंदरनगर शाळा ही सुद्धा लोकसहभागातूनच उभी राहिलेली आहे, हे अगदी स्पष्टपणे त्याच्यामध्ये. आणि आत्ता सुद्धा 5 क्रायटेरिया असतात ह्या वर्ल्ड बेस्ट स्कूल प्राईजच्या कॉम्पिटिशनमध्ये 5 क्रायटेरिया असतात. त्या 5 पैकी एक लोकसहभाग हा क्रायटेरिया, दुसरा पर्यावरणाच्या अनुरूप तुम्ही काही चांगलं काम केलं असेल तर तो क्रायटेरिया, तिसरा क्रायटेरिया आहे की तुम्ही डिजिटलमध्ये काही छान गोष्टी केल्या असतील तर त्याच्यावर तुम्ही सहभाग घेऊ शकता. चौथा असतो <clears throat> की ॲडव्हर्स सिच्युएशनवर तुम्ही मात करत एक शाळा उभी केली. मला असं वाटतं की ह्या सगळे क्रायटेरिया पाहिले तर इथं जालिंदरनगर प्रत्येक याच्यामध्ये पहिलंच आलं असतं. ह्या सगळ्या गोष्टीवर आपण खूप चांगलं काम केलंय. पण ह्याच्यामधून 5 मधून कोणता क्रायटेरिया निवडायचा, तर मग आम्ही लोकसहभाग निवडला जाणीवपूर्वक. कारण ह्याच्यावर काम होणं ही आणखी फार मोठी गोष्ट आहे की सगळा समाज जर तुम्ही जागृत केला आणि लोकसहभागाने एखाद्या शाळेचं काय होऊ शकतं हे जर दाखवून दिलं सगळ्यांना, तर सगळा समाज सुद्धा शिक्षकांच्या सोबत उभा राहील आणि सरकारी शाळेच्या सोबत समाज उभा राहिल्याशिवाय काहीच होऊ शकणार नाही, हे मला आजपर्यंत समजलेली गोष्ट आहे या क्षेत्रामध्ये. तर मग त्या पद्धतीने आम्ही तसं काम केलं, तशा पद्धतीने आम्ही शाळेची उभारणी ज्या पद्धतीने केली होती त्याचा सगळा प्रवास आमच्याकडे होता <clears throat> आणि लोकसहभागाच्या क्रायटेरियामध्ये आम्ही त्याच्यामध्ये सहभाग घेतला त्या शाळेला घेऊन. तर त्या लोकसहभागाच्या माध्यमातून एक अतिशय सामान्य अवस्थेत असलेली शाळा आज एका आंतरराष्ट्रीय दर्जाच्या शाळेच्या तोडीस तोड, आता तर स्टॅम्पिंग झालं त्याच्यामध्ये की टॉप 10 मध्ये आले म्हणजे स्टॅम्पिंग झालं की तुम्ही सरकार आंतरराष्ट्रीय दर्जाच्या तोडीस तोड आहात. ते उभं करत असताना काही अनावश्यक वाटणाऱ्या गोष्टी, काही स्वप्नवत वाटणाऱ्या गोष्टी त्या शाळेमध्ये आपण उभ्या केलेल्या आहेत. डिजिटल इन्फ्रास्ट्रक्चर असेल, सिव्हिल इन्फ्रास्ट्रक्चर असेल, टेक्निकल इन्फ्रास्ट्रक्चर असेल, त्याच्यानंतर स्किलिंग असेल सगळं, त्याच्यानंतर अशा खूप साऱ्या गोष्टी. आता एक क्लासरूम आम्ही असे डेव्हलप करतोय की त्याच्यावर आम्ही बाहेर नाव लिहितोय की इंडस्ट्री 4.0. कदाचित ही गोष्ट इंडस्ट्रीने पण अजून इतकी सिरियसली घेतलेली नसेल, पण त्या वर्गामध्ये गेल्यानंतर इंडस्ट्री 4.0 हे जे रिव्होल्युशन हे काय असणार आहे आणि कसं काम करणार आहे आमच्या आत्ता लहान मुलांना पाहायला मिळेल. ते सगळं आमची मुलं काम करतात त्याच्यावर प्रत्यक्षात. अतिशय अफाट अशा दर्जाची गुणवत्ता प्रयोग त्या शाळेमध्ये आम्ही राबवलेत आणि कदाचित हे सगळं पाहून त्याची आणि त्याला बेस लोकसहभागाचा आहे आमचा, हे सगळं पाहून मग कदाचित त्या संस्थेने आमची निवड केलेली असली पाहिजे.
सर, आत्ताच तुम्ही म्हणालात की तुम्ही इंडस्ट्रीसाठी काही काम तुमची मुलं करता आहेत. <clears throat> नुकतेच ज्येष्ठ संगणक तज्ज्ञ डॉक्टर विजय भटकर आपल्या शाळेत येऊन गेले आणि त्यांनी आपल्या शाळेला स्किल स्कूल अशी एक उपाधी दिली. तर ही उपाधी देण्यामागचा त्यांचा एकूण शाळेतील सगळ्या गोष्टी पाहून त्यांनी ते ही उपाधी दिली असेल हे निश्चित आहे. आपल्या मुलांमध्ये असे कुठले बदल झालेले आपल्याला दिसतात? स्पेसिफिक मुलांच्या बाबत तुम्ही काय सांगाल?
ही जी मुलं आहेत आमची, मी सांगितलं तो परिसर आणि त्या परिसराला अनुरूप असणाऱ्या सुविधा आणि ह्या सगळ्या गोष्टींमधून ती मुलं शिकत होती. निश्चितच थोडासा काही जी साधन सुविधा असते याच्या अभाव असला की मग आहे त्या याच्यामध्ये तडजोड करतच पुढे जावं लागतं. आणि तो आपण आज पाहिलं तर सगळ्या सरकारी शाळांमध्ये कमी जास्त प्रमाणात ह्या गोष्टी आपल्याला पाहायला मिळतात. तर तिथं आम्ही मुलांसाठी जे काही एक्सपोजर उभं केलेलं आहे ना, ते म्हणजे अफलातून आहे. त्याच्यामध्ये काम करत असताना ह्या मुलांची जी डेव्हलपमेंट होते आमच्या डोळ्यासमोर होते. असा डोळ्याला दिसणारा विकास आपण म्हणतो ना, तो काय हळूहळू होणारा नाही, डोळ्याला दिसतोय आमच्या. काल कुठं होती मुलं, आज कुठे आहेत, काल काय करत होते, आज काय करतायत. विजय भटकर सरांचा आपण उल्लेख केला, त्यांनी त्या मुलांसोबत 2-3 तास घालवले आणि त्यानंतर त्यांचं जे मनोगत होतं बाहेर लोकांशी बोलताना भाषण केलं त्यांनी, त्याच्यामध्ये त्यांनी 2-3 महत्त्वाच्या गोष्टी सांगितल्या होत्या की म्हणले शालेय पातळीवर, शालेय शिक्षण पातळीवर, प्राथमिक लेवलवर कुठं स्किल असणारी शाळा मला दिसली नव्हती, कदाचित ही भारतातली पहिली स्किल स्कूल आहे. दुसरं एक त्यांनी बोलले होते की मी IITचा चेअरमन होतो, दिल्ली IITचा, आणि IITमध्ये ज्या पद्धतीने मुलांना घडवण्याचं काम चाललेलं असतं हे प्राथमिक शालेय शिक्षण स्तरावर ही शाळा ज्या पद्धतीने काम करते IIT सारखं काम आहे. ह्या दोन्ही गोष्टी अशा लोकांनी असं काही बोलणं हा त्यांचा आशीर्वाद असतो, पण त्यांनी तो त्या भावना ज्या व्यक्त केल्या होत्या आम्हाला प्रेरणा देणाऱ्या होत्या ह्या भावना. आणि त्या म्हणजे त्या पद्धतीने मुलांच्याच सोबत रमले होते ते आणि त्यांचंच सगळं पाहून ह्या भावना व्यक्त केल्या. अशा पद्धतीची गुणवत्ता आणि त्यांचा जो विकास आहे तो ह्या पद्धतीने चालू आहे आमच्या.
सर, आत्ता तुम्ही सांगितलं की मुलांचा एकूण विकास कसा झालेला आहे. मागच्या वेळी आम्ही शाळेत आलो होतो तर विद्यार्थी जर्मन, फ्रेंच अशा भाषेत संवाद साधत होते, वेगवेगळ्या कोडिंग आणि इतर काही गोष्टी शिकत होते, गेमिंग शिकत होते. त्यानंतर विद्यार्थ्यांची एकूण प्रगती एखादा विद्यार्थी, मी आठवतंय मला, वाबळेवाडीच्या शाळेत मी आलो होतो त्यावेळी तुम्ही छोटा सायंटिस्ट असा एक मुलगा होता, आता वेदांत, तो ज्या पद्धतीने काम करत होता ते पाहून सर्वांनाच आश्चर्य वाटत होतं.
वेदांत नाव होतं.
असं आत्ता काय आहे मुलांमध्ये, काय दिसतंय तुम्हाला?
<laughs> खूप साऱ्या गोष्टी आहेत. इस्रोची टीम आमच्या मुलांसोबत काम करते आणि खूप सारे प्रॅक्टिकल्स आमच्या मुलांसोबत त्यांनी केलेत.
वा.
आणि आमची जी तो भाग, <laughs> ती शाळा आणि ती मुलं आणि त्यांची तयारी पाहून त्यांनी एक गोष्ट आमच्यासोबत कबूल केली आहे की कायमस्वरूपी टायअप करून आपण ह्या शाळेसोबत इस्रो काम करेल. ही एक फार मोठी गोष्ट. त्यांनी मग अनेक रॉकेट बनवणं, मिसाईलचं काम कसं चालतं ते पाहणं, एरो मॉडेलिंग त्याचं सगळे सिस्टीम समजून घेणं, त्याच्यानंतर जे रॉकेट आहे त्याचं इंधन कसं तयार करायचं, ते कसं ज्वलन होतं त्याचं, ते रॉकेट कसं आकाशामध्ये जातं, हे प्रॅक्टिकली सगळं करून पाहणं. आता एक ॲस्ट्रॉनॉमीची लॅब त्यांच्या माध्यमातून सेटअप होते आणि त्याचं डिझाईन केलं जाते, ते सगळं काम चाललंय. ह्या सगळ्या ज्या गोष्टी आहेत ना त्या खूप छान पद्धतीने ते डेव्हलप होत आहेत आणि चालू आहे अर्थात ते काम तिथं. त्याच्यानंतर एक क्यूब सॅट बनवलेला होता, सॅटेलाईट थोडक्यात, आणि तो प्रत्यक्ष 2027ला जो इस्रोचा प्रोग्राम आहे ते तो लॉन्चिंग होणार, तर लॉन्चिंग होणारा सॅटेलाईट क्यूबच्या आकाराचा तो मुलांनी बनवला आमच्या. आत्ता माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषदच्या शाळेत आले होते, त्यावेळेसचा एक प्रसंग सांगतो की त्यांनी तो सॅटेलाईट हातामध्ये घेतला आणि त्यात असणाऱ्या प्रत्येक जे कंपोनंट होते त्याचे, त्या कंपोनंटची नावं मुलांना विचारली, हा काय, हे काय, मुलं नावं सांगायचं, तो काय काम करतो. तर हे सगळं ज्यावेळेस सांगितलं, अच्छा ठीक आहे, मग एकत्रित याचं काम कसं चालेल, ह्या मुलांनी त्याची प्रक्रिया सांगितली. त्यांनी एक बोलता बोलता प्रतिक्रिया दिलेली तिथं की मोठमोठ्या माणसांना हे जमणार नाही, हे मुलं करतायत. त्यानंतर ती जी मुलं होती आमची की आता 5वी 6वी 7वीच्या वर्गांमध्ये आहेत, तर त्या मुलांनी आता फाउंडेशन कोर्सचा इथपर्यंत अभ्यास त्यांचा पुढे गेलाय की तो अभ्यासक्रम 11वी 12वीच्या दर्जाचा आहे किंवा तिथून घेतलेला आहे आणि सेल्फ स्टडीचंच मॉडेल आहे. एक मार्गदर्शनापुरतं आम्ही त्यांना फक्त सहकार्य त्याच्यामध्ये आमचं असतं. अशा पद्धतीने खूप चांगल्या लेवलवर आणि प्रत्येकाला 22 प्रकारचे स्किल आहेत, प्रत्येकाला आपल्या आपल्या आवडीच्या क्षेत्रात काम करायची संधी मिळते, अभ्यास पूर्ण होतोय, एकही मूल अप्रगत नाही, फार मोठी गोष्ट आहे ही. एक स्पेशल मुलगा होता एक, त्याच्यावर आम्ही त्याला सामान्य मुलांसारखं ट्रीट करत गेलो. आम्ही त्याच्याबरोबर फार चांगल्या पद्धतीने इंटरॅक्शन आमची होती. हळूहळू असं झालं की तो नॉर्मल झाला आहे. त्या स्पेशल मुलांसाठी सुद्धा एक चांगला प्रोग्राम आम्हाला सापडला आहे की कशा पद्धतीने यांच्यासोबत काम करायचं असतं. अशा खूप साऱ्या गोष्टी तिथं घडतायत आणि त्याचा प्रत्यक्ष इम्पॅक्ट आपण मुलांच्यावर पाहू शकतो.
सर, निश्चितच जालिंदरनगरची शाळा जे काही काम करते आहे त्याची दखल जागतिक पातळीवर घेतली गेलेली आहे. वर्ल्ड बेस्ट स्कूलमध्ये आपली शाळा आली याबद्दल प्रथमतः तुमचं मनपूर्वक अभिनंदन आणि पुढच्या वाटचालीसाठी शुभेच्छा.
Thank you.
पण या शुभेच्छांवरती थांबता येणार नाही. जगभरातून भारतातील एकमेव शाळेचं नाव हे जालिंदरनगरच्या शाळेचं नाव आलेलं आहे आणि याच्यासाठी वोटिंगची आवश्यकता भासणार आहे. सर, मी पुन्हा एकदा तुम्हाला आव्हान करील, विनंती करील आपल्या प्रेक्षकांना की यासाठी नेमकं काय करायचं
<clears throat> यासाठी एक वोटिंगसाठीचा एक लिंक क्रिएट केली जाणार आहे, जी जालिंदरनगर शाळेसाठी ती लिंक वापरली जाईल. ज्याच्याकडं कुणाकडे ईमेल ID, आता प्रत्येकाकडे असतो, अँड्रॉइड फोन असला की ईमेल ID असतोच. तो ईमेल ID त्या लिंकवर क्लिक केलं की ईमेल ID टाकण्यासाठी एक जागा येईल. तो ईमेल ID टाकला की तिथं वोट करता येईल आणि ते केलेलं मतदान किंवा केलेलं वोटिंग हे शाळेला नंबर 1च्या दिशेने घेऊन जाण्यासाठी आपल्याला मदत करेल. आणि ह्यातून हे फक्त जालिंदरनगरच्या शाळेचं किंवा आमचं काम नाही आहे, आपल्या भारतातली एकमेव शाळा आहे आणि जगातल्या मोठमोठ्या देशांच्या मोठमोठ्या खाजगी सरकारी शाळेंच्या सोबत ती जी स्पर्धा होती ती पूर्ण करून इथपर्यंत आलेली आहे. तर आता आपल्या सगळ्यांची ती जबाबदारी आणि आपलं कर्तव्य पण आहे असं आपण म्हणू शकतो की ह्या शाळेला सपोर्ट करून आपण आपल्या देशाचं नाव जागतिक पातळीवर नेऊयात. सरकारी शाळेला आत्मविश्वास देण्यासाठी तुमचं एक एक जे वोट आहे ते सरकारी शाळेला आत्मविश्वास देण्याचं काम करेल. आणि सरकारी शाळेला जर आत्मविश्वास आला तर त्याच्यामध्ये शिकणारे मध्यमवर्गीय आणि गरीब कुटुंबातली जी मुलं आहेत त्यांच्या आयुष्यात नक्कीच पुढे चांगले दिवस येतील असं मला तरी एक सरकारी शाळेतला शिक्षक म्हणून माझं जे निरीक्षण आहे आणि त्या निरीक्षणातून जे अनुमान मी काढलेलं आहे त्यातून मी आपल्याला 100% सांगू शकतो. तर तेवढा सपोर्ट आपण करावात ही विनंती पुन्हा एकदा करतो.
आहे? सर, धन्यवाद. तुम्ही एज्युवार्ताशी संवाद साधलात आणि वाबळेवाडीनंतर जालिंदरनगरच्या शाळेचा प्रवास आमच्याशी संवाद साधत सर्वांना सांगितलात, याबद्दल मनपूर्वक धन्यवाद.
Thank you sir.